MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मावळ तालुक्यातील कान्हे ग्रामपंचायत हद्दीतील इको व्हॅली या सोसायटीचे पाणी व घनकचरा शेतकऱ्याच्या शेतात जात असल्यामुळे शेती नापिकी झालेली आहे. तर प्रत्यक्षात आपण गृहप्रकल्पांनी STP plan सुरू केलेले आहेत, पण हे STP plan हे नावालाच आहेत. गेल्या अनेक महिन्यापासून बंद असल्यामुळं सर्व मोटारी या गंजलेल्या आहेत आणि या ठिकाणी जे दूषित पाणी आहे हे दूषित पाणी शेतामध्ये गेलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहोत हे दलदल निर्माण झालेली आहे आणि पूर्ण हे दलदलीमुळे आजूबाजूची शेती नापिकी झालेली आहे. एवढा मोठा गृहप्रकल्प आहे आणि गृहप्रकल्पामध्ये या ठिकाणी सोसायटी बनवण्यात आलेली आहे आणि सोसायटी बनवलेली असताना या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन आणि STP plan जे दूषित पाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करून हे नदीत सोडलं जातं, पण इथं शेतात सोडल्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होतंय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव नितीन अनंत सातकर. माझे या क्षेत्रालगत इकोव्हॅलीच्या ज्या क्षेत्रालगत आहे 133 गट नंबर आहे माझा. तर इथला बाजूचा शेतकरी आहे मी. तर यांचं जे STP प्लॅन्टचं पाणी हे विदाऊट STP plant हे चालू करता तसंच डायरेक्ट सोडतात, ते क्लीन विदाऊट क्लीन करता सोडतात ते. आणि तसंच हे माझं बाजू क्षेत्र तसंच त्याच्यामुळे पडीक राहिलेलं आहे. या क्षेत्रात मला कोणतंही पीक घेता येत नाही का काहीच नाही. आणि यांचं जे ST plant चालू पाहिजे तर यांचा लाईट बिल थकल्यामुळं इतर गोष्टींमुळे यांनी हे कारणं देऊन बंद केलेलं आहे म्हणून सांगतात ते. तर हा यांचा जो बंद केलेला आहे ST प्लॅन्टचा, पण याचा त्रास बाजूच्या शेतकऱ्यांना होत आहे. आणि तसंच हे STP प्लॅन्टचं पाणी डायरेक्ट आपल्या कान्हे सातेवाड्याला पूर्ण वाड्याला जात आहे, इंद्रायणी नदीमध्ये, तसंच ते पुढे जाऊन अटॅच होते.
बरं, घनकचरा व्यवस्थापनाचं काय ह्यांनी नियोजन केलेलं आहे?
यांनी घनकचरा जास्त टोटल कचरा इथं माझ्या बाजूच्या क्षेत्रालगत पडतोय आणि तिथून माझी जो रस्ता दिलेला आहे तो त्याच्यातून माझ्या रस्त्यामध्ये येतोय आणि तिथं बिअरच्या बाटल्या वगैरे इतर सगळ्या गोष्टी पडलेल्या आहे वेस्टेज.
या विको व्हॅली सोसायटीमध्ये सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणात राहतोय, पण घनकचरा व्यवस्थापन न केल्यामुळं परिसरातल्या शेतामध्ये पूर्ण प्लास्टिक पसरल्यामुळे शेतीचं विद्रुपीकरण झालेलं आहे आणि त्याच कचऱ्यावर गायी प्लास्टिक खात आहेत, गुरं प्लास्टिक खात आहेत आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू होत आहे. या ठिकाणी नितीन अनंत सातकर या उपस्थित झालेले आहेत. यांच्या शेतीचं पूर्णतः वाट लागलेली आहे की पूर्ण दलदल निर्माण झाल्यामुळं त्यांना एकच की शेतामधलं जे हे दूषित पाणी जे आहे हे केव्हा बाजूला काढलं जाईल. जर ह्या उग्र असं वास येणारं पाणी असल्यामुळे या ठिकाणी परिसरातील शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तर प्रदूषण महामंडळ करतंय तरी काय? प्रदूषण महामंडळाने या STP प्लॅनचं जर वेळोवेळी जर ऑडिट केलं, चालू आहे, बंद आहे, एकतर इंद्रायणी नदी अशा या गृहप्रकल्पाच्या दूषित पाण्यामुळे ती पूर्णतः जलपर्णी वाढून ही धोकादायक झालेली आहे. आता या ठिकाणी काही फोटो आहेत, आम्ही ते की जनावरं त्या ह्याच्यामध्ये कचरा वगैरे खात आहेत. या ठिकाणचं हे दूषित पाणी, या दूषित पाण्यामुळे परिसरामध्ये विषारी जीव फिरत आहेत आणि ह्या ज्या मोटार आहेत त्यांना जाळ्या बसलेल्या आहेत, कारण ह्या चालूच नाहीत. फक्त परिसरातील शेतकऱ्याला सांगितलं जातं की आमच्याकडे STP plan आहे, हे आहे, पण प्रत्यक्षात नाही. घनकचरा व्यवस्थापन नसल्यामुळे जनावरांचा जीव धोक्यामध्ये आलेला आहे. तर या ठिकाणची ही जी विको व्हॅली हा गृहप्रकल्प आहे आणि या गृहप्रकल्पाला नावालाच STP म्हणून लिहिलेलं आहे, टाक्या बांधलेल्या आहेत, पण प्रत्यक्षात या ठिकाणी जी सुविधा हवी आहे ती सुविधा या ठिकाणी काही दिसत नाही. आता जर सुशिक्षित लोकांचा कचरा हा जर शेतकऱ्याच्या शेतात गेला, उद्या शेतीच पिकली नाही तर याला जबाबदार कोण? बिल्डरनी शेतकऱ्याला ये जा करण्यासाठी रस्ता दिला होता, त्या रस्त्यामध्ये बेरच्या बाटल्या, आता हा कचरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत. या कचऱ्यावर जर प्रक्रिया केली, हा प्लास्टिक कचरा इतरत्र उडून हा शेतकऱ्याच्या शेतात जात असतो आणि याच प्लास्टिक कचऱ्यामध्ये जर उद्या काही मानवी अवयव जर सापडून आले तर आश्चर्य व्यक्त करण्यासारखं काहीच नाही. इतके मोठे कचऱ्याचे ढीग या ठिकाणी लागलेले आहेत. हे बेरच्या बॉटल फुटल्यानंतर काच हे शेतात जातात, शेताची चिकलणी करत असताना शेतकऱ्याच्या पायाला लागतात. असे बरेचसे समस्या निर्माण होत आहेत. या ठिकाणी शेतकरी आहेत, आम्ही शेतकऱ्याकडनं जाणून घेतोय.
काय सांगाल या कचऱ्याबद्दल?
सर, गेली 7-8 वर्ष आल्या कचऱ्याचा यांनी विल्हेवाट लावलेली नाही. आपण PMRDमध्ये पण याची तक्रार केलेली आहे आणि आपल्या ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये वारंवार हा विषय घेण्यात आलेला आहे. अजून हे जे क्षेत्रातलं पाणी हे पूर्ण इथून ह्या वाड्याने इथून ह्या नाला करून इथून वाड्यात सोडलेलं आहे विदाऊट प्लांट चालू करता.
प्रक्रिया न करताच या नाल्यातनं पाणी सोडलं जातं आणि हे इतकं जंगली गवत वाढलेलं आहे की दिवसा या ठिकाणी भीती वाटते, अशी परिस्थिती या गृहप्रकल्पामुळे झालेली आहे.
ह्या पाण्याचा वापर आम्हाला पूर्ण शेतीसाठी पण करता येत नाही का कोणत्या गोष्टीसाठी करता येत नाही. उद्या या पाण्याचा इतर गोष्टींना पुढे जाऊन इंद्रायणी नदीमध्ये याचं पुढे जाऊन रूपांतर होतं पाण्याचं. तर हे टोटल इक्वॅलीचं पाणी जे हे आपल्या ज्या इंद्रायणी नदीला हे करणार आहे, दूषित करणार आहे. त्याच्यामुळे याच्यावर त्वरित का PMRDनी वगैरे परत आपल्या ग्रामपंचायत स्तरावरून सरपंच, ग्रामसेवक यांनी हे इक्वॅलीचा जो काही विषय आहे तो त्वरित मार्गी काढला पाहिजे. यांना हे लेटर देऊन अगोदर ग्रामसेवक साहेबांनी इथं यांना लेटर दिलं होतं की ह्या गोष्टी इथं टाळा, तर यांनी अजून त्याच्यावरती काही हे केलेलं नाही.
तर मावळ तालुक्यामध्ये अनेक मोठे मोठे गृहप्रकल्प आहेत. काही गृहप्रकल्पाचे STP हे नावालाच आहेत, कारण फक्त बांधून ठेवलेले आहेत, पण प्रत्यक्षात ते चालू केले जात नाहीत. यामुळे इंद्रायणी नदी प्रदूषण, ओढ्याच्या पाण्याचं प्रदूषण वाढलेलं आहे. बघूयात प्रशासन केव्हा जागी होतं आणि या पाणी दूषित करणाऱ्या आणि घनकचरा इतरत्र टाकणाऱ्या या गृहप्रकल्पावर कारवाई केव्हा होते.
आणि तसं इथं जे फ्लॅट घेतात ते त्यांना पार्किंगची व्यवस्था दाखवली जाते, पण त्यांना ते उपलब्ध करून देत नाही. माझा एक मित्र आहे राजेश गोरड म्हणून, त्याचाही त्याला इथं 22 लाखाला फ्लॅट दिलेला आहे, पण त्याला इथं अवेलेबल म्हणून एक खाली पार्किंगची व्यवस्था केली होती, पण ती त्याच्या नावानुसून ती इतर दुसऱ्याच्या नावावरती केलेली आहे. तो पण त्याचा विषय होता, तो अजून आता आलेला नाही तो.
तर बघूयात प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन होणारं प्रदूषण रोखलं पाहिजे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.